नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती. आज आपण इथे डोंबिवलीमध्ये आलेलो आहोत. तर डोंबिवलीमध्ये बाजीप्रभू नगर इथे भव्य मखरांचे प्रदर्शन भरलेलं आहे. डोंबिवली स्टेशन पासून केवळ पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे हे मखरांचं प्रदर्शन आणि इथे तुम्ही अवश्य भेट द्या. अगदी तुम्हाला कमी किमतीपासून म्हणजे साधारण आठशे रुपयापासून ते वीस हजार रुपयापर्यंतचे वेगवेगळ्या प्रकारचे मखर तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आपण आतमध्ये जाऊ, इथे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे राम मंदिर आहे किंवा तुमचं स्वामी समर्थांचा मठ झाला आणि हे सगळी इको फ्रेंडली आहे, म्हणजे तुम्ही घरी सुद्धा नंतर वापरू शकता. या सगळ्यांचं विघटन होतं, कुठेही थर्माकोलचा वगैरे वापर केला जात नाहीये. तर नक्कीच आता आपण जास्ती वाट न बघता आतमध्ये डायरेक्ट जाऊया आणि मखरांच्या प्रदर्शनाला भेट देऊ. बघा, इथे आहे विनीत Enterprises इको फ्रेंडली मखरांचे भव्य प्रदर्शन व विक्री. आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातोय, तर नक्कीच बघूया. आता आतमध्ये खूप सुंदर मखर आहे. तर सुरुवात करू आपण इथून. सुरुवात पहिला कुठला मखर आहे हे बघा, इथे किल्ला आहे, महाराजांचा किल्ला आहे आणि कमी किमतीमध्ये पण आहे. तर याची जरा थोडी किंमत जास्त आहे, साडेपाच हजार पर्यंत आहे. हे नक्कीच बघून घ्या. आता हेच आपण पहिलाच मखर बघितलं. तुम्हाला आम्ही सुरुवातीपासून सगळे दाखवतो मखर. प्रदर्शनाला त्यांनी इथे सुरुवातपासून इथूनच मांडले आणि जी कमी किमतीतली आहे ती पण दाखवतो आणि वीस हजाराचा जे मखर आहे त्याची पण तुम्हाला मी दाखवतो. तर ह्या मखराची जी थीम आहे ती आहे महालक्ष्मी. बघा, महालक्ष्मी देवीचं दर्शन पण होतंय तुम्हाला इथे, बघूनच प्रसन्न वाटतंय खूप. तर ही जी मखर आहे ती बघा, तुम्हाला इथे कमी किमतीत जी मखर जी हवी होती ती पण तुम्हाला इथे दिसतील. हे बघा, याची किंमत आहे साधारण नऊशे रुपयापासून. अगदी कमी किमतीपासून तुम्हाला अगदी महागात ते महागात पर्यंतची मखरं मिळतील. तर हे जे मखर आहे हे सब पुठ्ठ्यापासून बनवलेलं आहे, म्हणजे कुठेही थर्माकोलचा वापर केलेला नाही. लांबून तसं वाटतं, म्हणजे व्हिज्युअलाइज तसं होतं की थर्माकोलचा असावा म्हणून, पण कुठल्याही मखराला अजिबात थर्माकोल यूज केलेला नाहीये. हे वैशिष्ट्य आहे इकडचं. बघा, छोटी छोटी ज्यांच्या घरी दीड दिवसाचे गणपती असतात, ज्यांच्या घरी जास्ती जागा नसेल गणपती ठेवण्यासाठी वगैरे, तर त्यांना सुद्धा छोट्या आटोपशीर जागेमध्ये ते छान ठेवू शकतात. ज्यांच्या घरी जागा भरपूर आहे ते नक्कीच मोठे मखर सुद्धा ठेवू शकतात. आता हे बघा, हे स्वामी समर्थांच्या थीम वरती हे मखर बनवलेलं आहे.
हे सरस्वतीचं आसन आहे. बघितल्यावर असं वाटतं की आपण प्रत्येक मखर आपल्या घरी घेऊन जावं. हे बघा विठू माऊली, आत्ताच आषाढी एकादशी सुद्धा झाली. विठू माऊलीचं मंदिर. आता ह्या मखराचं नाव डमरू त्रिशूल आसन. हे म्हणजे शंकरा शंकर भगवानाचं मंदिर आहे. हे खूप सुंदर मखर आहे आणि सगळे विशेष म्हणजे इको फ्रेंडली आहे. बघा मी तुम्हाला सगळं दर्शन करून देतोय. जेवढांना ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्कीच या प्रदर्शनाला भेट द्यावी. तर हे जे मखर आहे याची किंमत जवळजवळ वीस हजार रुपये आहे आणि सगळ्याच्या डिटेल्स सुद्धा लिहिलेल्या आहेत, तुम्हाला इकडे दिसतील. मखराचं नाव काय, त्याची उंची किती आहे, साईज किती आहे, किंमत किती आहे, तर सगळ्याच्या डिटेल्स सुद्धा दिलेल्या आहेत. आता जे समोरचं दिसतंय तिथे तुम्हाला रामाची प्रतिकृती दिसते, तर ते राम मंदिर आहे. त्याचं सुद्धा मी तुम्हाला डिटेल्स दाखवतो. राम मंदिर याची किंमत आहे साधारण नऊ हजार रुपये. वेगवेगळ्या प्रकारची मन मखरं तुम्हाला इथे पाहायला मिळतील. वरती देखील ठेवलेली आहेत त्यांनी. जिथे बघावं तिथे मखरच मखर, जिथे बघावं तिथे. खूप सुंदर दृश्य आहे हे. प्रत्यक्ष भेट दिली तर खूप छान वाटेल. मी तुम्हाला यांचे नंबर आणि एक्झॅक्टली डोंबिवलीपासून कुठे आहे, Dombivli East म्हणजे डोंबिवली पूर्वमध्ये हे आहे मखरांचं प्रदर्शन, दरवर्षी भरवतात. आता हे बाप्पासाठी छोटे आसन आहे. ही पर्णकुटी आहे. पर्णकुटी याच्यामध्ये पण वेगवेगळ्या साईजेस असतात, कारण की ते पर्णकुटी मोठी म्हणून दिले, नक्कीच कुठेतरी छोटी पण असावी. साडेसात हजार रुपये किंमत आहे याची. ज्यांना शक्य होईल त्यांनी अवश्य याला भेट द्या. हे मटेरियल जे आहे ते माझ्या मते बांबू पासून बनवलेलं असावं, बांबू पासूनच बनवलेलं आहे. ते बाजूला एक काका आहेत, त्यांनी मला सांगितलं की बांबू पासून बनवलेलं आहे. म्हणजे बघा आता ही पर्णकुटी छोटी म्हणून दिली आहे, आपण बोललो मगाशी, आणि याची किंमत आहे साडेपाच हजार रुपये.
आणि इकडे जे मखर आहेत ते साधारण आठशे रुपयापासून आहेत. तर साधारण आठशे रुपयापासून ते वीस हजार रुपयापर्यंतची तुम्हाला वेगवेगळे मखर इथे पाहायला मिळतील. ज्यांना शक्य होईल त्यांनी अवश्य भेट द्या. जेवढ्या लवकर तुम्ही बुकिंग कराल तेवढं चांगलं आहे, कारण की तुम्हाला एखादा मखर आवडला पण उशिरा तुम्ही भेट दिली तर मे बी तुम्हाला ते मिळू नाही शकत. अप्रतिम डिझाईन आहे, अप्रतिम डिझाईन्स आहेत. तर मित्रांनो, जवळजवळ आपण हे प्रदर्शन पूर्ण बघितलेलं आहे. आता जमल्यास आपण इकडचे जे मालक आहेत त्यांचे एक छोटेसे इंटरव्ह्यू टाईप त्यांना आपण विचारू की तुम्ही हे कधीपासून चालू केलेलं आहे, साधारण तुमचा व्यवसाय, याचं बॅकग्राऊंड काय, याचा इतिहास काय, तर त्यांच्याशी सुद्धा आपण भेट घेऊया. मखरांसोबतच तुम्हाला काही दिवे वगैरे ठेवायचे असतील मखराच्या बाजूला तर ते देखील आहेत, फिरते दिवे आहेत, समई, पणत्या. नमस्कार मित्रांनो, आपल्या समोर आता निशिकांत मोडक हे विनीत Enterprises जे डोंबिवलीमध्ये गेली चौतीस वर्ष चौतीस वर्ष पासून हे मखरांचं प्रदर्शन भरवत आहेत. तर त्यांच्याबरोबर आपण जाणून घेऊया की त्यांनी नक्की याची सुरुवात कशी केली आणि हे इको फ्रेंडली म्हणजे नक्की काय आहे. तर कृपा करून सर आम्हाला थोडीशी मखरांची माहिती दिली तर फार बरं होईल.
चौतीस वर्षापूर्वी या मखर व्यवसायाला मी सुरुवात केली. त्यावेळेला डोंबिवलीमध्ये तयार मखर कोणी विकत नसे, छोटे छोटे पार्ट घेऊन घरोघरी बनवली जात असे. पण आता मध्ये सगळे बिझी असतात, त्याच्यामुळे तयार मखरांना मार्केट, म्हणून आम्ही तयार मखरांना सुरुवात केली.
बरोबर, एक्झॅक्टली.
आणि आज आमची चौतीस वर्षाची वाटचाल या व्यवसायामध्ये झालेली आहे.
अच्छा अच्छा,
आता आपण जे मखर बघतोय त्यामध्ये आपण या मंदिराचं नाव आहे प्राचीन मंदिर.
बर,
त्या प्राचीन मंदिराचं वैशिष्ट्य सांगतो. याच्यामध्ये दशावताराचे दहा मूर्ती दिलेल्या आहेत पीओपीच्या आणि वरती अष्टविनायकचे आठ गणपती.
ओके ओके,
हे या मखराचं वैशिष्ट्य. ही जी आपण मखर बघतोय याची खासियत अशी आहे की ही बांबूपासून बनलेली आहे.
बर,
तर या बांबूपासून बनलेल्या मखरांचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्णपणे हातकाम आहे, कुठेही मशीन वर्क नाहीये याच्यामध्ये.
ओके.
एक्सा ब्लेडनी कापून फेविकॉलच्या साह्याने आणि ही मखरं आम्ही आदिवासी लोकांच्याकडनं तयार करून घेतो.
अच्छा, म्हणजे त्यांच्या हाताला देखील काम मिळतंय.
हो, तर आमच्या या व्यवसायामध्ये जेवढी मखरं आम्ही त्यांच्याकडनं बनवून घेतो त्यामुळे त्यांना दोन महिन्याचा रोजगार मिळतो.
बरोबर,
गोष्ट अधोरेखित
नक्कीच नक्कीच, खूप छान उपक्रम आहे तुमचा. आणि ही अगदी म्हणजे काही लोकांचे बजेट कमी असतं त्यांच्यासाठी आहेत वाटतं ही मखरं, ज्यांचं बजेट कमी असतं.
छोटी छोटी बजेट असं नाही म्हणत, त्यांच्या छोट्या मूर्ती आहेत.
एक्झॅक्टली. ओके, ज्यांच्या मूर्ती छोट्या आहेत त्यांच्यासाठी बजेट हे मी चुकून अ, शब्द वापरला त्याबद्दल मा- माफी असावी. तर अ, मित्रांनो,
हे आरशाचं मखर आहे. बाबा दोन मिनिटं थांबा, आलो. आरशापासून बनवलेलं.
तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचप्रमाणे तुम्ही देखील जिथे राहता तिथे हा सण तुम्ही कसा साजरा करता याची देखील आम्हाला माहिती जरूर कळवा. आत्ता तुमची इथे रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.